उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात झालेली आहे आणि आज आपल्या किचनमध्ये सांडगे बनणार आहेत, तेही मिक्स डाळींचे सांडगे. डाळ किती वेळ भिजवायची, ती किती प्रमाणामध्ये बारीक करायची की सांडगे मस्त कुरकुरीत होतील, ते तळूनही खाता येतील आणि त्याची भाजी केली ना ती सुद्धा चवदार होईल, असे सांडगे आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मस्त चवीचे सांडगे बनवायचे आहेत. बघा तुम्ही सांडगे किती मस्त झालेले आहेत. चला तर मग मस्त अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. सांडगे बनवण्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी लहान लहान साईजची गावरान अशी हरभऱ्याची डाळ आहे ही. हरभरा डाळीमध्येही दोन प्रकार असतात. अशी बारीक गावरान डाळ आणायची, याचे सांडगे मस्त होतात. एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतल्यानंतर आपण अर्धी वाटी मुगाची डाळ घेणार आहोत. मुगाची ही डाळ बघा तुम्ही अगदी लहान साईजची मस्त बारीक आहे आणि गावरान आहे. त्याचबरोबर पाव वाटी आपण उडदाची डाळ घेणार आहोत. या तीन डाळी मिक्स करून आपण सांडगे बनवणार आहोत. उडदाची डाळ आपण सगळ्यात कमी घ्यायची आहे आणि सगळ्यात जास्त हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. या तीनही डाळी आपण अगदी स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळी, कारण याला पावडर वगैरेही लावलेली असते आणि डाळींना भरपूर स्टार्च असतो, तोही आपल्याला काढून टाकायचा आहे. म्हणून मी आता तीन वेळा तरी पाणी टाकून ही डाळ स्वच्छ धुणार आहे. तीनही डाळी अगदी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये पाणी टाकून ठेवणार आहे. या डाळीला आपण रात्रभर भिजत ठेवायचं आहे, त्यामुळे मी आता पाणी टाकते आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ही डाळ बारीक करणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. रात्रभर डाळ छान भिजू दिलेली आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघतो आहोत आणि तुम्ही बघू शकता डाळ अगदी चांगली भिजलेली आहे. बोटाने असा तुकडा तोडून बघायचा, बघा डाळीचा तुकडा पडतो आहे, म्हणजे डाळ अगदी छान भिजलेली आहे. अशीच छान भिजून घ्यायची आहे डाळ, म्हणजे सांडगेसुद्धा अगदी मस्त होतात, कडक होत नाहीत. आता या डाळीतलं पाणी आपण निथळून काढून टाकूया. यासाठी मी चाळणी घेतलेली आहे, त्यावरती आपण डाळ टाकून घेऊया आणि यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. ही डाळ बारीक करताना याच्यामध्ये पाणी राहिला नाही पाहिजे, पाणी छान निथळून घ्यायचं आणि पाणी न टाकता ही डाळ वाटून घ्यायची. डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. पूर्वी माझ्या आजी आई पाट्यावरती ही डाळ वाटून घ्यायचे, पण आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. अगदी झटपट होतात त्यामुळे सांडगे, पण पाट्यावर वाटलेल्या डाळीचे सांडगे ना त्याची चव अप्रतिमच लागते. आता या डाळीमध्ये मी चार ते पाच पाकळ्या लसूण टाकलेला आहे. चवीनुसार मीठही टाकूया आणि तिखटही टाकूया. लाल मिरची पावडर मी याच्यामध्ये अर्धा चमचा टाकते आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण ही डाळ वाटून घेऊया आणि पाणी नाही टाकलेलं याच्यामध्ये अजिबात. पाणी न टाकता अशा पद्धतीनं आपल्याला ही डाळ बारीक करायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी जास्त बारीकही नाही करायची आणि खूप जाडसरही नाही ठेवायची. अशी भरड भरड आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. मी तुम्हाला आता जवळून दाखवते आहे. अशा पद्धतीनं हे टेक्स्चर असायला हवं.
तुम्ही बघू शकता अगदीच बारीक पेस्ट नाही केलेली, पाणी टाकून थोडीशी जाडसर अशी ठेवलेली आहे मी ही डाळ. आणि सांडगा तोडून बघायचा, बघा अगदी मस्त सहज तुटला जातो आहे. डाळ तर चांगली बारीक करून झालेली आहे. आता आपण याचे सांडगे करायला घेणार आहोत. यासाठी या मिक्सरच्या भांड्यामधून आपण ही वाटलेली डाळ काढून घेऊया. आमच्या इकडे आहे ना उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायला जेव्हा सुरुवात होते ना तेव्हा सर्वात आधी सांडगे बनवले जातात. ही पद्धत आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का अशी पद्धत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशी पद्धत असल्यामुळे सर्वात पहिल्यांदा मी तुमच्यासाठी सांडग्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि थोडेसे सांडगे बनवते आहे मी, कारण आमच्या इथे एक्झाम अजून चालू आहेत. पण यूट्यूबवरती कसं ट्रेंडिंग रेसिपीज कराव्या लागतात. आत्ता सध्या उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी सुरू झालेल्या आहेत, ट्रेंड सुरू आहे, त्यामुळे आपल्याला या रेसिपी बनवायला लागतात. त्यामुळे मी सुरुवातीला आत्ता थोडेसे सांडगे तुम्हाला बनवून दाखवते आहे. एक्झाम संपल्यानंतर मी हे सगळं एक एक किलोचं प्रमाण घेणार आहे. म्हणजे एक किलो हरभऱ्याची डाळ, त्याला मग अर्धा किलो मुगाची डाळ आणि पावशेर उडदाची डाळ असं प्रमाण घेऊन मी जास्तीचे सांडगे नंतर करणार आहे. पण ही रेसिपी तुमच्यासाठी मी आज बनवलेली आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने सांडगे बनवायचे असतील ना, तुम्ही हेच प्रमाण घ्या, अतिशय चविष्ट होतात सांडगे. आता या वाटलेल्या डाळीचे सांडगे आपण पाटावरती टाकून घेऊया. आणि तुम्हाला लहान मोठा जसा आकार बनवायचा असेल सांडग्यांचा तसे सांडगे तुम्ही तोडून घ्या. मी अगदी बारीक बारीक सांडगे करत नाहीये, थोडेसे मध्यम आकाराचे करते आहे. आणि सांडगे सुकल्यानंतर त्याचा आकार अजून थोडासा लहान होतो. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला लहान मोठे ज्या साईजचे सांडगे बनवायचे असेल तसे बनवून घ्या. आमच्याकडे जास्त प्रमाणात भाजीच केली जाते, सांडग्याची भाजी खूप आवडते, त्यामुळे मी असे थोडेसे मोठे सांडगे करून घेते आहे. आणि ज्यांना तळून सांडगे आवडतात ना, म्हणजे तव्यावरती थोडंसं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये सांडगे फ्राय करायचे आणि खायचे, असं ज्यांना आवडत असेल त्यांनी एकदम लहान लहान आकाराचे सांडगे बनवायचे, म्हणजे ते लगेचच तळले जातात आणि खूप छान लागतात, मग खायला कुरकुरीत लागतात. मी दोन्ही प्रकारचे सांडगे बनवते. जेव्हा मी जास्त बनवणार आहे ना तेव्हा मी बारीक आकाराचेही सांडगे बनवणार आहे, त्याचबरोबर मोठ्या आकाराचेही बनवणार आहे. भाजीसाठी मोठ्या आकाराचे सांडगे वापरायचे आणि जेव्हा आपल्याला तव्यावरती फक्त थोडंसं तेल टाकून फ्राय करायचे असतील ना तेव्हा छोट्या छोट्या साईजचे सांडगे वापरायचे. आता बघा सर्व सांडगे मी पाटावरती टाकून घेतलेले आहेत आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता याला आपण दिवसभर उन्हात वाळवायचं आहे. अगदी छान कडकडीत वाळवून घ्यायचे आणि नंतर डब्यात भरायचे. वर्षभर अगदी छान राहतात, अजिबात खराब होत नाही. पूर्वीच्या काळी कसं आठवडी बाजार वगैरे असायचा, त्यामुळे भाज्या या सारख्या सारख्या मिळायच्या नाहीत. मग भाजीला काही नसले की पटकन सांडग्याची भाजी करता यायची, म्हणून पूर्वी अगदी भरपूर प्रमाणात सांडगे केले जायचे. आता आपल्याला भाज्या वगैरे भरपूर मिळतात, पण तरीसुद्धा काहीतरी गावरान चवीचं खावं असं वाटलं ना तर सांडगे आपल्या घरी असावे, पटकन त्याची भाजी करता येते किंवा तळून खाता येतात. आता बघा मी याच्यावरती एक साधं कापड अंथरलेलं आहे सांडग्यांवरती धूळ लागू नये म्हणून, आणि उन्हात वाळून घेतलेले आहेत. आणि आता कडकडीत असे वाळलेले आहेत सांडगे, तुम्ही बघू शकता अगदी सहज निघतायत, अजिबात चिकटले नाही आहेत पाटाला.
पटकन निघालेले आहेत कारण अगदी छान सुकवून घेतलेले आहेत हे सांडगे मी. आता आपण हे पाटावरचे काढूया सांडगे आणि एका डब्यात भरून ठेवूया. अगदी छान राहतात वर्षभर. आता हे तर लगेचच संपणार आहे, पण नंतर मी जे सांडगे करणार आहे ना ते अगदी वर्षभरासाठी करणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छान रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.